अथ एकोनविंशोऽध्यायः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वती नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. हे अत्रिनंदना योगेश्वरा, अनुसूया सतीच्या तपास प्रभुवरा भुलोनी, भुवनी करुणा सागरा त्रयमूर्ती झालासी आनंदाने. ब्रह्मा विष्णू महेशमूर्ती दत्ताची सगुण सत्कीर्ती, अकारण वत्सल या त्रिजगती भक्त रक्षणा अवतरलेली. काळाप्रमाणे अंगीकारुनी उचित सर्व हितायते करुनी, कर्मभक्तीच्या संगमी दोन्ही सरस्वती योगाची राखिली गुप्त. पूर्वी सहस्रार्जुनासी उन्मत्तपणे दिधले वरासी, राखाया प्रभो आपल्या शब्दासी दंडिले परशुधर होऊनिया. अवधूत मिशे आपण हिंडोनी, गुणांचे सार अवघ्या पासोनी कैसे घ्यावे ते आचरोनी दाविले करिता चोवीस गुरु. वेदधर्माची गहन गाथा होऊन प्रत्यक्ष योग तत्वता, साक्षात तुम्ही श्री गुरुदत्ता वस्तुपाठ झाले जगासाठी. श्री गुरुचरित्र पुण्यपावन तुमचेच नाथा कथा जीवन, आजही त्रिजगी संजीवन देते आर्त जीवनासी. वेदाधारा भक्तरक्षका औदुंबरीच्या दत्तनायका, लीला विनोदे देहा अनेका तुम्हीच वत्सले स्वीकारले. करंजनगरी अक्कलकोटी आळंदीसही देवा तुमची भेटी, गरुडेश्वरास नर्मदा तटी आनंदे रमला योगीराया. नारेश्वरी करवीरपुरी हिमाद्रीच्या गिरिगवरी, सह्याद्रीवासी पावन माहुरी पवित्र निवासे त्रैलोक्य तुझ्या. आज माऊले नाना रूपे दिसती नेत्रांसी जगी स्वरूपे, अनंत धरोनी नामे गौपे क्रीडा नित्य चाले तुमची. देवाधिदेवा श्री गुरुदत्ता कैसे पूजन करू समर्था, हृदय दाटून आले आता अपार तुम्ही निशब्द मीही. पाणवल्या लोचनांसी अर्घ्य वाहतो मी चरणांसी, लाजुनी वाणी मौनासी लपते माझी अंतर्मुख. मागे पुढे खाली वरती दयाळे तुझ्याच पाहतो मूर्ती, अससी जैसा तू तयां प्रती अखंड माझे साष्टांग नमन. घ्यावे अपराधी मी अनन्य चरणी लेकरू करुणी मान्य, दीनार्थांचे मंगल शरण्य तुम्हीच त्रिवार वंदन प्रभो. श्रोते, गुरुमूर्ती नानांच्या कथा पुण्य जीवनाच्या निवेदिल्या मी तयांच्या प्रेमळ आशीर्वचने तुम्हा. आचरले वेळोवेळी जाणा सद्भावे ध्यानपूजना, केल्या अनेक देवतांच्या आराधना गुरुमूर्ती नानांनी. पूर्वजीवनी श्री गणेश आराधिले यथासांग मंगलमूर्तीस, पाठ अखंड अथर्व शीर्ष करुनी आणिले ध्यानचित्ती. ओम गं गणपतये नमः या मंत्रात सतत नाना जपोनी यथाशास्त्र दर्शना प्राप्त करीती संकल्पिता. त्रयोदशाक्षरी प्रभुरामाचा अहर्निश एकेकाळी साचा, जप यज्ञ करोनी मनाचा नाना उपासिती सीतापती. उपासना होता उत्कट पाहती नाना रघुवीर निकट, तृप्तावनी मग अंबेसी नीट आराधिती नाना गुरु.
स्वप्नी जागृती अंबामूर्ती दृष्टांत होता, पुढे वळती वसुदेव देवकी लाडक्या प्रती निष्ठा मनी धरोनिया. ते सुगंधित अमर दर्शन घडता मानसी संतोषून, अखंड नाना करीती ध्यान श्री दत्तांचे मनोभावे. दत्तप्रबोध, दत्तपुराण, गुरुचरित्राचे अनिवार्य पठण, दत्त महात्म्यही आवडते पूर्ण, आजही लाडके नानांचे ते. श्री दत्तांचे बीजमंत्र, दत्तसुतांची वाणी पवित्र, वाचिती ऐकती क्षणमात्र नाना तल्लीन मने अति. श्री गायत्रीचे पुरश्चरण, पितयापासून व्रताचरण घेती नाना, आपले जीवन तपशुद्ध करावयासी. कित्येक वर्षांपासून नक्त भोजन एकदा घेती फक्त, देता प्रेमी कोणी भक्त स्वीकारिती फराळ रात्री. माता पित्यांच्या वियोगावरी न धरिती अंगरखा अंगावरी, शुभ्र उपरणे खांद्यावरी पायीचे चढाव सोडिती तदा. वीस वर्षांपूर्वी नाना नव्हते जाणे कुठेही भोजन, स्वयंपाक सोहळ्यात जाणा करीती त्रिकाल संध्या पूजा. पहाटे तीनला उठोनिया स्नानपूजा आवरोनिया, नानांची थोडी दिनचर्या सांगेन संक्षेपे तुम्हा लागी. हरसिद्धीवरी जरी आपण गेला आजही निर्धारी शुचिर्भूत नानांची स्वारी आसनी डोलत पाहाल तुम्ही. मग माध्यानीचे वेळी घेती भोजन सात्विक थाळी, कसली आवड नाही वेगळी आनंदे सेविती प्रसाद अन्न. दुपारी वाचन लहर जैसी प्रीती योग वासिष्ठ ग्रंथासी, अध्यात्म रामायण भागवतासी विशेष वाचती आवडीने. उपनिषदांचे सदा मनन, आत्मदेवाचे अनन्य चिंतन, दत्तनामाचा अंतरी पूर्ण श्वासासवे ध्यास त्यांना. सायंकाळी उतरता दिन जाती नेहमी बाहेर फिरून, आठापूर्वी पुन्हा परतून त्रिपदी होई गाभाऱ्यात. दिवसा रात्री उघडी दारे, कोणीही न अडवेल कधीच सारे, भक्तांचे संतत हे सोयरे येती केव्हाही दर्शनास. गुरुवारी अचूक रात्रीसी दरबार लाडक्यांचा भजनासी, लैलूट भजनाची धुंद मनेसी चाले पहाटेपर्यंत कधी. गुरुपौर्णिमा, श्री दत्त जयंती, नागपंचमी भक्त प्रेमे करीती, उत्सव कीर्तन अभंगरीती साजरे होती हरसिद्धीस. अन्न शांती हा नानांचा आवडीचा संकल्प मनीचा, पुरवितो मात्र श्री गुरु त्यांचा सकळ समृद्धी आनंदाने. विख्यात जागोजागीचे संत येती घरी साचे, आवार आनंद कैवल्याचे हरसिद्धीवर नांदे पहा. सून मुलगा नातू नानांचे, कन्या जामात आदी निकडचे, छत्र आप्तांवरी हास्याचे सकळांवरी धरिती नाना गुरु. प्रापंचिक संकटे त्यांनाही येती खरीच कधी गृही, प्रसन्न मुद्रेने सर्वांस पाही शांती क्षमाशील नाना.
चहू देशात संचार त्यांचा, वाढला शिष्ययोग भक्तांचा, होतो दरसाल आमंत्रणांचा वर्षाव दूर ठिकाणाहुनी. कधी रंगात येती नाना तेव्हाच कथिती भक्तांना, आनंदे कथांच्या लाटांना येते भरती सहज मग. रात्री भजनांचे अवसरी वाजविती नाना टाळ साजिरी, पाहता चकित होतो अंतरी उत्कट चपळ तालगती. उपनेत्रमुळी न लागती आजही नानांसी वाचण्याप्रती. श्रोते, दोन तासांची विश्रांती पुरी वाटे अहर्निशे. चालती अखंड सूक्ष्मांतरी क्रिया त्यांच्या, साक्ष खरी देतील कित्येक भक्त तरी आजही प्रत्यय साक्षात ये. केव्हाही जा वत्सलतेने भक्तांचे कुशल प्रेमाने पुसती, देती आठवणीने विभूती नाना भक्त करी. जैसी ज्याची उपासना तैसेच वदती त्यासवे नाना, कठोरतेचे कधीही ना नावही दिसे सानिध्यात. दिवसा रात्री अवेळीही जावे तरी आनंदी शांत दिसावे, नाना गुरूंचे पाय पाहावे तृप्त मानसे भक्ती अवघ्या. जुने नवे अवघे संत असो कोणताही पंथ, नानांसी वाटे प्रेम अमित नाव काढता त्यांचे पुढे. पाठांतर स्तोत्रांचे अभंगांचे हिंदुस्थानी कितीक पदांचे, वेदपाठ ऐकावे रुचांचे मुद्दाम एकदा नाना मुखे. ताल भाव उच्चारण ऐकता आपण होऊ तल्लीन, वाटे वेदो नारायण बैसला नाना होऊनिया. देव पती पत्नी रतलामीचे, सुभेदार कुटुंब पुण्याची साचे, भिडे काळे आदी मुंबईचे आराध्य अवघ्यांचे नाना गुरु. भैया वहिनी प्रेमळ नानांची, अखंडची प्रत्यंतरे अंतरीची, कित्येक लाडक्या भक्तांची सांगू नावे अमित खरे. पवार आंबा मृदंग भजनी, तिवारी देवता नित्य यांनी, जिंकिला हा चिंतामणी अनन्य आपल्या निष्ठेनेच. श्रोते, प्रकार रोज अनिवार्य घडती जिथे अथांग सागर, काय वर्णू मी हा अवतार एकनाथांचा खचित वाटे. पाहावे शुद्ध मने येऊन मुद्दाम इंदुरी हरसिद्धी लागून, ऐकाल जय जयकार पूर्ण दत्तप्रभूंचा अखंड इथे. धन्य माझे भाग्य आता कसा ध्याय तुम्ही ऐकता, नाना कृपेनेच ही गाथा आली सांगतेस पूर्वभाग्ये. या ग्रंथाची अवतरणिका अवघे भक्त हो तुम्ही ऐका. आला श्री गुरु नानांसारिखा संत राणा जीवनी धन्य. श्री दत्त जयंतीचे योगावरी स्फूर्ती गजानने मला खरेदी धली आणि संपूर्ण सारी केली श्री गुरु नानांनी ती. वंदन विनम्र सद्गुरूंसी माझ्या हृदयीच्या गजाननासी, शारदा माता कुलदेवांसी संत मूर्ती आळविल्या मी. नाना गुरूंचा कुलवृत्तांत सद्गुरूंची परंपरा सांगत, माता पित्याची शुचिर्भूत जीवने कशी ती बोलिलो हो. नागपंचमीचा गुरुवार अवतरले नाना अवनीवर, बाळपणीच्या आवडी साचार कथिल्या अवघ्या प्रथमाध्यायी.
उपनयन अध्याय नानांचे उपासनेचे आर्तमनीचे वेडे कैसे गुरुकृपेचे द्वितीयाध्यायी नाना पहा. कठोरतेने सप्ताह वाचन करिता आले दुरुनी धावून सद्गुरुमूर्ती वासुदेव जाण. पावन कथा ही नानांची. मातोश्री तीर्थरूप देवाघरी भार घरातील नानांवरी. तत्पूर्वी प्रथम लग्नाची घटना सारी कथिली असे तृतीयाध्यायी. ज्येष्ठ पुत्र जन्मानंतरी पत्नी दैवे नानांची अंतरली. द्वितीय पत्नी ये संसारी अल्पकाळची नानांची. कन्या देवनी लहान साजिरी लगेच पुढे तीही निवर्तली. संसार माया इथेच सरली नाना जीवनीची सदासाठी. वामनबुवा योगी मंदिरी अचानक आले. देवनी योगानंद सुख गेले नी कथाही चतुर्थासी. नाना गुरूंचा छंद जाणा जाती एकटेच यात्रेस गहना. काशीपुरी वृंदावना स्वच्छंदतेने पाहती सर्व. श्री शंभूंची दिव्य विभूती गोपालची गोजिरी मूर्ती भाग्य नाना दर्शने घेती पंचमातया अद्भुत कथा. जलेरी प्रदक्षिणा नर्मदेची विख्यात देवता भूमंडईची करीती नाना महंत मठाची कथा आली षष्ठाध्यायी. अथांग सुंदर रेवामाई काठाने पाहत नाना पायी पंथात शिवमंदिरी होई मुक्त ब्रह्म संबंध एक. थकले नाना परिक्रमेत आली अन्नपूर्णा रेवा सत्य दुग्ध कलशा आणूनी देत कथा रमणीय सप्तमात. नाना गेले बद्रिके दारी हिमाद्रीच्या कुशी माझारी गुंफेत सिद्धांची दर्शने सारी घडली त्यांना अनिवार्य. द्वापरीचे योगी सिद्ध गुंफेत तपस्या करीत शुद्ध भेटीत नानांचे मानस विशुद्ध ज्ञाने भरले रात्रभरी. गंगोत्री सन्यावे विनविता गिरिकंदरा निमिषात तत्वता ओलांडुनी नानास झाले आणिता गंगेवरी अष्टमात. गिरनारी सौराष्ट्र प्रांतात आले नाना फिरत फिरत नाथ दर्शनार्थ चढत माथा गिरीचा अनोळखितो. अवधूतांचे सहाय्य तिथे अश्वत्थामा अवचित भेटे साक्षात अनसुया मातेश्वरी ते वंदिती नाना यात्रेत त्या. श्री गुरूंचे नव्हते दर्शन गरुडेश्वरी मुद्दाम म्हणून निघाले नाना. पूर्तता जाण नवमोध्यायाची होय इथे. गरुडेश्वरासी पुण्यतिथीस पोचले नाना. रम्य खास वृत्तांत तो घेती प्रसादास समाधीवरील पावन मने. गाणगापुरी निवास करीती सप्ताह साधना चरणी वाहती यती पूजनासी पुजारी नेती गाभाऱ्यातही नाना गुरूंना. हा अवघा अलौकिक वृत्तांत पाहावा. आणिक नाना छाबडा नामक खेड्यात जाती दशमाध्यायी. प्रभू राघवांची दिव्य लीला दिसते मंदिरी नाना लोचनाला. आचार्य यज्ञांचे वैश्वानराला प्रगट करीती ऐनवेळी. शक्ती स्वाहाकार कथा विश्वासे घडली सर्वथा. मधमाशांची प्रचिती भक्ता अकराव्यात आली हो. संत चैतन्याच्या अवघ्या भेटी द्वादशाध्यायासी येती. संत भगवंतांच्या मूर्ती जागोजागी विख्यात ज्या. नाना गुरूंचे एकांती पुसता वळले कृपामूर्ती कैवल्य ज्ञान साधन रीती तेराव्यात कथिली प्रसन्नपणे. तोच संवाद विदेही नानांचा चित ब्रह्माच्या विलासाचा पुढे चाले कथिती हृदयीचा शांत भाव चौदाव्यात. होळकरांच्या आदेशाने राहिले नाना सोडूनी तराणे. श्रीमंत कार्यार्थ राहणे घडले त्यांचे बराच काळ. श्रीमंत तुकोजींनी भली सद्भावे सोय सारी केली. अहिल्याच्या वंशजा घरी पंधराव्यात राहते नाना गुरु. तराण्यासी लागून नाना उद्वेगले मनातून. इंदुरासी त्यांचे आगमन पुढे राहणे भैयांसवे. अनसुया माता सिन्नोरची तृप्तविली अंतरे भक्तांची अन्नपूर्णाची होनी मार्गीची. कथा ही नाना यात्रेतील. नंतर देशपांडे बाळांची विचित्र भयभीत मनस्थितीची ओळख करुनी सोळाव्याची अखेर होई न पूर्ण कथा. सतराव्यात नाना भेट घडता बाळजीवनात स्थित्यंतर ये अकस्मात साधना करविती नाना गुरु. यज्ञातली मांत्रिक कथा बाळावरी ती ओढवता नाना निवारी ती संकटा दिसती यात्रेत रखमाईस. चिमणलाल मास्तरांची माहिती भोळ्या देवतांची दुग्ध कथा ती कोजागिरीची वर्णिली श्रोते अठराव्यात. अष्टादशया नाना काळांचा अध्याय सुंदर हा कळसाचा. दिनक्रम अवघा नाना गुरूंचा संक्षेपे म्या कथेला इथे. ही अद्भुत नाना कथा आनंद अनिवार्य झाला चित्ता. वैखरीस आली धन्यता प्रसंग इथे परोपरीचे. बडोद्याहुनी भक्तांनी लिहिली नानास विचारुनी टाचणे ती मजलागुनी दिली आणून बाळांनीच. त्या आधारे ग्रंथ लिहिला. प्रत्येक त्यातल्या माहितीला पुसोनी नानांसी पक्का केला कथाभाव अध्यायीचा. उपयोग ना केला कल्पनेचा. इतुकाही म्या येथे साचा गहन नाना जीवनाचा अर्थ बदलो माझ्या परी. जे लिहिले तैसेच लिहिले. साक्षी सद्गुरू सदा ठेविले. लेखणीने नाना सदा ध्यायले लेखनाचे कार्य करिता. हा प्रसाद माना नानांचा आनंद माझ्या जीवनाचा. नित्यासाठी जगी साऱ्या हो आता मंगलमय. सद्गुरू माझे गजानन पाहतो नाना मी साक्षात पूर्ण तुमच्यात. आता या वत्सा लागून धरावे चरणी वात्सल्याने. आशीर्वाद उदंड द्यावे वाचिता ग्रंथास मनोभावे. संकटी भक्तांच्या धावनी यावे करुणामय मार्तंडनाथा. आदरे करिता पारायण द्यावे आपले प्रसन्न दर्शन. हरावे भवभय निरसोन भीती भक्त चित्तातली. रामनवमीच्या नवरात्रात शुद्ध सप्तमीच्या तृतीय प्रहरात शके अठराशे ब्याण्णवात ग्रंथ कळसास आला पहा. असो त्रिवार शांती आता वंदन तुम्हासी सद्गुरुनाथा. मार्तंडाची गाथा गाता विजय लेखनी पावन आज. शुभम भवतु. इति श्री मार्तंड चरिते एकोनविंशोऽध्यायः समाप्तः. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. सीताकांत स्मरण जय जय राम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नर्मदे हर हर.
श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य अधमोद्धारक भक्तवत्सल दीनदयाळ समर्थ सद्गुरु श्री चैतन्यानंद सरस्वती नाना महाराज की जय.
ॐ जय सद्गुरुनाथा दयाळा मार्तंडानाथा. हृदय निरांजन उजळुनी, हृदय निरांजन उजळुनी, करू आरती आता. ॐ जय सद्गुरुनाथा. भावबळे जिंकुनिया वासुदेव दाता, स्वामी तुम्ही वासुदेव दाता. बाळपणातची आणिला, बाळपणातची आणिला अमृत घट हाता. ॐ जय सद्गुरुनाथा. देह विणा तव गाती करुणा घन दत्ता, निरंतर करुणा घन दत्ता. दत्त स्वरूप तुम्ही नाना, दत्त स्वरूप तुम्ही नाना, भक्तांच्या चित्ता. ॐ जय सद्गुरुनाथा. सत्यनिष्ठ निज जीवनी कर्मयोग युक्ता, स्वामी तुम्ही कर्मयोग युक्ता. भजनी नित आळविता, भजनी नित आळविता, भक्तीच्या पंथा. ॐ जय सद्गुरुनाथा. प्रेम मधुर तव वाणी शरणागत भक्ता, विसावा शरणागत भक्ता. शांती क्षमामय तुमचा, शांती क्षमामय तुमचा, आश्रय या जगता. ॐ जय सद्गुरुनाथा. मंगलमय तव चरणी जे ठेविती माथा, निरंतर जे ठेविती माथा.
भयहरता तू त्यांना, भयहरता तू त्यांना, दाविसी मोक्षपथा. ॐ जय सद्गुरुनाथा. चरणी आश्रय द्यावा नित्य मला नाथा, दयाळा नित्य मला नाथा. विजय वैखरी पावन, विजय वैखरी पावन, गाऊनी तव गाथा. ॐ जय सद्गुरुनाथा. ॐ जय सद्गुरुनाथा, दयाळा मार्तंडानाथा. हृदय निरांजन उजळुनी, हृदय निरांजन उजळुनी, करू आरती आता. ॐ जय सद्गुरुनाथा. ॐ जय सद्गुरुनाथा. ॐ जय सद्गुरुनाथा. आरती करो नाना की, करो गुरुवर की, शांति सागर की आरती करो नाना की. आरती करो नाना की, करो गुरुवर की, शांति सागर की आरती करो नाना की. ब्रह्म ज्ञान का मुकुट विराजे, अनहद बाजे सदा ही बाजे. प्रभु माया की लीला देख के बिगड़न शांति मन की. आरती करो नाना की, आरती करो नाना की, करो गुरुवर की, शांति सागर की आरती करो नाना की. चारों आश्रम निभाने वाले, नाना है जग के रखवाले. सकल चराचर पावन होवे, लीला है गुरुवर की. आरती करो नाना की, आरती करो नाना की, करो गुरुवर की, शांति सागर की आरती करो नाना की. जय मार्तंड जय सद्गुरु पूर्ण ब्रह्म जय पावन धामा. शरणागत के कष्ट मिटावो, तुम्हारी कृपा सद्गुरु की. आरती करो नाना की, आरती करो नाना की, करो गुरुवर की शांति सागर की. आरती करो नाना की, आरती करो नाना की, करो गुरुवर की शांति सागर की. आरती करो नाना की, आरती करो नाना की, आरती करो नाना की.